आज पुन्हा एकदा एक फ्लिपकार्टचं पार्सल रिसीव्ह झालं होतं आणि छान असं एक क्रॉप टॉप मी मागवलेला, पण त्या अगोदर आहे ना दुपारचं एक शूट करून घेतलं. Saree Collection पण तुमच्यासोबत शेअर करायचं आणि तसं पण मी एका शूटसाठी साडी वेअर केली होती. तर ही साडी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. आणि साडी कलेक्शनचा फुल ब्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर ते सुद्धा नक्की पहा. पसारा केलता मी Saree Collection दाखवण्यासाठी, ज्या काही साड्या काढलेल्या त्या आवरल्या आणि नंतर नाही म्हटलं तर 1-1:30 वाजली आणि अन्वीला आज सुट्टी होती आणि मला पण खूप भूक लागली, तर इडलीचा बेत केला आणि विकतच पीठ आणलेलं, छान अशी इडली बनवली आणि लगेच सांबारसुद्धा बनवून घेतलं, साधं सिंपल असं. त्यानंतर आम्ही दोघींनी पण जेवण करून घेतलं, कारण सकाळी नाश्त्याला काहीच खाल्लं नव्हतं. आणि त्यानंतर मग जो मी क्रॉप टॉप मागवलेला, खरंच त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे, स्वस्तात मस्त. तुम्हाला हवं असेल तर व्हिडिओच्या वरती मी टॅग केलेला आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर चला, असं होता आजचा Mini Vlog, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.